छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सज्ज झाली आहे. महानगरपालिकेच्या वतीनं विविध विभागांच्या वतीनं महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार पावसाळी व्यवस्थापनासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. महानगरपालिका विद्युत विभागाचे मान्सून पूर्व कामे देखील पूर्ण झाले आहेत. तर पावसाळ्यामध्ये लाईटच्या खांबांमध्ये वीज प्रवाह उतरला तर महानगरपालिकेला कळवा असं आवाहन महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना करण्यात आलंय. दरवर्षी पावसाळी हंगामामध्ये वादळी वाऱ्यांमुळे किंवा जोरदार पावसामुळे शहरातील वीज खांबांमध्ये किंवा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वीज वाहक खांबांमध्ये वीज प्रवाह उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना याबाबत खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. यामध्ये विद्युत पोलावर वायर, तारा, दोऱ्या बांधून त्यांचा उपयोग कपडे वाळवण्यासाठी किंवा पाळीव प्राणी बांधण्यासाठी, छोटे बॅनर लावण्यासाठी करू नये. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पोलमध्ये वीज प्रवाह उतरून अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकरिता नागरिकांनी विद्युत पोलाला स्पर्श करू नये किंवा दुभाजकावरून रस्ता ओलांडताना विद्युत पोल, केबल किंवा जंक्शन बॉक्स इत्यादींना स्पर्श करू नये. शहरातील विस्तारित भागांमध्ये नागरिकांच्या वतीनं फोनवर पथदिवे चालू आणि बंद करण्यासाठी स्वतंत्र वायर नसताना परस्पर खोलवर पथदिवे लावण्यात येतात आणि पथदिवे वायर, MCB, KitKat इत्यादीद्वारे चालू बंद करण्यात येतात. एखाद्या पोलमध्ये विद्युत प्रवाह असल्याचं निदर्शनास आल्यास त्वरित महानगरपालिकेला कळवावे, तसेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्याशी संपर्क करावा, तसेच महानगरपालिकेला सहकार्य करावे. या अनुषंगाने नागरिकांच्या सोयीसाठी पावसाळ्यामध्ये रस्त्यावरील पथदिव्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार प्रभागनिहाय अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे.